चंद्रभागेच्या काठाशी मळा भक्तीचा फुलला, चंद्रभागेच्या काठाशी मळा भक्तीचा फुलला, काल पंढरपुरात मज विठ्ठल भेटला. माझ्या दुःखी जीवनाची व्यथा सांगता विठूला, हात कटीचे काढून मज धरले छातीला, हात कटीचे काढून मज धरले छातीला. काय सांगू कसे सांगू मीच माझे तुला हाल. विठ्ठल बोलतो, काय सांगू कसे सांगू मीच माझे तुला हाल, पुन्हा पुन्हा कानामध्ये घुमे विठ्ठलाचे बोल. मीच रडतो एकांती आता गरुड खांबासी, मीच रडतो एकांती आता गरुड खांबासी, असा किती युगे थांबू पुंडलिकाच्या दारासी, असा किती युगे थांबू पुंडलिकाच्या दारासी. पुंडलिकाच्या विटेने असा कसा घात केला, पुंडलिकाच्या विटेने असा कसा घात केला. युगे 28 मज बडव्यांनी बंदी केला, युगे 28 मज बडव्यांनी बंदी केला. कुणी येऊन सांगतो तुका वैकुंठाशी गेला, कुणी येऊन सांगतो तुका वैकुंठाशी गेला. अरे वैकुंठाचा धनी इथं बंदीवान झाला, अरे वैकुंठाचा धनी इथं बंदीवान झाला. काल आळंदीत केले त्यांनी ज्ञानाला बंदिस्त, काल आळंदीत केले त्यांनी ज्ञानाला बंदिस्त, आणि ज्ञाना झाला म्हणे संजीवन समाधिस्थ. द्यावी सोडून पंढरी जावे एकांतात दूर, द्यावी सोडून पंढरी जावे एकांतात दूर. हल्ली फार झाले म्हणे माझ्या पंढरीत चोर, हल्ली फार झाले म्हणे माझ्या पंढरीत चोर. माझ्या नावाने काहींनी जागोजागी मठ केले, माझ्या नावाने काहींनी जागोजागी मठ केले, आणि नादानांच्या दानातून छान इमले बांधले, नादानांच्या दानातून छान इमले बांधले. खरे माझे भक्त सारे खूप आहे दूर दूर, खरे माझे भक्त सारे खूप आहे दूर दूर. दांभिकांच्या भक्तीचाच पंढरीला येतो पुर, दांभिकांच्या भक्तीचाच पंढरीला येतो पुर, पंढरीला येतो पुर.